स्वतंत्र विद्यापीठाच्या मागणीसाठी लातूरमध्ये कृती समितीच्या वतीनं निदर्शनं करण्यात आली आहे. लातूरमध्ये स्वतंत्र विद्यापीठाची निर्मिती करण्यात यावी या मागणीसाठी आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीनं लातूरमध्ये निदर्शनं करण्यात आली. लातूर शहरातील महात्मा गांधी चौक या ठिकाणी ही निदर्शनं करून या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यात आलं. लातूरमध्ये स्वतंत्र विद्यापीठाची मागणी कृती समितीच्या वतीनं गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येते. यासाठी समितीच्या वतीनं लोकशाही मार्गाने अनेक आंदोलनं करण्यात आली, मात्र अद्याप याकडे दुर्लक्ष झालंय. याबाबत कृती समितीचे पदाधिकारी ॲडव्होकेट प्रदीपसिंह गंगणे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज आम्ही आम्ही लातूरकर विद्यापीठ निर्माण कृती समितीच्या वतीनं आज महात्मा गांधी चौक येथे maharashtra शासनाचं अधिवेशन काळातील सभागृहाचं सर्व लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी लातूरला आम्ही स्वतंत्र विद्यापीठाची मागणी अनेक वर्षापासून करतो आहोत. या मागणीच्या अनुषंगाने आम्ही राज्याचे मुख्यमंत्र्यापासून राज्यपाल आणि विविध लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदन दिलेले आहेत, लक्षवेधी आंदोलन केलेले आहेत, धरणे आंदोलन केलेले आहेत, पत्र एक लाख पत्र मोहीम आम्ही सुद्धा राबवलेली आहे, जिल्हाभरामध्ये स्वाक्षरी अभियान राबवलेली आहे. आणि आज महाराष्ट्राच्या विधान भवनाचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी लक्षवेधी निदर्शने आंदोलन करत आहोत. लातूर जिल्ह्याची गुणवत्ता ही देशभरामध्ये परिचित आहे. विद्यार्थ्याची संख्या पाहता, महाविद्यालयाची संख्या पाहता आणि लातूर जिल्ह्यातील गुणवत्तेची खाण पाहता या गुणवत्तेला वाव मिळावा, त्यांच्या संशोधन वृत्तीला प्रोत्साहन मिळावं म्हणून आम्ही सातत्याने विद्यापीठाची मागणी करत आहोत. या विद्यापीठाच्याच मागणीच्या अनुषंगाने आज लक्षवेधी निदर्शने करून शासनाचं या ठिकाणी आम्ही लक्ष वेधू इच्छित आहोत.
अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन काळात काय मागणी असणार आहे?
अधिवेशन काळामध्ये हीच मागणी आहे की सातत्यानं आम्ही लातूर जिल्ह्याला विद्यापीठ मागतोय. अनेक वर्ष, जवळपास दहा ते बारा वर्ष झाली, कदाचित लोकप्रतिनिधी या बाजू मांडण्यामध्ये कमी पडत असतील, किंबहुना महाराष्ट्रातील सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामुळे सुद्धा या विद्यापीठाच्या मागणीकडे थोडंसं दुर्लक्ष होत आहे. तरीही उशिरा का होईना लातूर जिल्ह्यातील गुणवत्तेला वाव मिळावा म्हणून स्वतंत्र विद्यापीठाचा उशिरा का होईना या मागणीसह लक्षवेधी आंदोलन करून सर्व प्रशासनातील व सर्व सरकारमधील लोकांचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आम्ही केलेलं आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.